नमस्ते, या व्हिडिओत आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यावर आधारित मराठी माहिती थोडक्यात निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतातील माळव्यांच्या तत्वज्ञानी महाराणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 31 मे 1775 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव माणकोजी शिंदे व आईचे नाव सुशीलाबाई शिंदे होते. वयाच्या 8व्या वर्षीच त्यांचा विवाह मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी झाला. त्या काळी स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले होते. लग्नानंतर सासऱ्यांनी व पतीने मराठी लिहिणे, वाचणे, गणिते इत्यादी गोष्टी शिकवल्या. तसेच घोड्यावर बसणे, दानपट्टा फिरवणे, युद्धकला, राजकारणाचे डावपेच, लढाई, पत्रव्यवहार, न्यायनिवाडा इत्यादीही प्रशिक्षण दिले. इसवी सन 1754मध्ये कुंभेरच्या लढाईत त्यांचे पती खंडेराव यांना वीरमरण आले. त्यावेळी अहिल्याबाईंचे वय फक्त 29 वर्षे होती. त्या काळी पतीच्या मृत्यूनंतर सती जाण्याची पद्धत होती, पण सती न जाता लोकांच्या कल्याणकारी व आपल्या राज्यासाठी काम करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. या निर्णयात त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना साथ दिली, पण अनेक कर्मठ लोकांनी त्यांना नावे ठेवली. पती व सासऱ्यांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाई मराठा साम्राज्याच्या माळवा प्रांताचा कारभार बघू लागल्या. त्या लढाईत स्वतः सैन्यांची नेतृत्व करत असे. त्यांनी पडदा प्रथा कधीच पाळली नाही. त्या एक योग्य शासक व संघटक होत्या. मध्य भारताच्या इंदूरमधील त्यांचा कार्यकाळ सुमारे 30 वर्ष चालला. त्यामुळे त्या काळात जनतेची भरभराट झाली. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवी होळकर यांना भारताच्या Catherine the Great Elizabeth Margaret असे म्हटले आहे. म्हणजेच अहिल्याबाईंची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ तसेच डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी केली आहे. अहिल्याबाई होळकर या योग्य न्यायदान करत असे. त्यांनी लोकांना रोजगार मिळवून देण्यासाठी औद्योगिक धोरण आखले. मंदिराचा जीर्णोद्धार केला, नदीघाट बांधले, आपल्या इंदूर व महेश्वर या गावांना सुंदर बनवले, अनेक तीर्थक्षेत्र व धर्मशाळा बांधल्या, पाठशाळा सुरू केल्या. हे सर्व करत असताना त्यांची प्रकृती बिघडत गेली व अखेर 13 ऑगस्ट 1795 रोजी त्यांचा मृत्यू झाला.
अहिल्यादेवींच्या सन्मानाप्रित्यर्थ व स्मृतिप्रित्यर्थ भारत सरकारने 25 ऑगस्ट 1996 रोजी एक टपाल तिकीट प्रसिद्ध केले. तसेच इंदापूरच्या विमानतळाचे नाव देवी अहिल्या इंटरनॅशनल एअरपोर्ट असे ठेवण्यात आले. इंदुरी विद्यापीठाला देवी अहिल्या विश्वविद्यालय असे नाव देण्यात आले. महाराष्ट्रातील सोलापूर विद्यापीठाचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ ठेवण्यात आले. तसेच यांच्या स्मरणार्थ 13 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने अहमदनगरचे नामांतरण अहिल्यानगर असे केले. असे अनेक ठिकाणी त्यांच्या नावाने विद्यालय, महाविद्यालय, संस्था, मेडिकल कॉलेज सुरू आहेत. अशा महान पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना माझे कोटी कोटी प्रणाम. अहिल्याबाई होळकरांच्या माहितीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.